तुम्ही कधी दांडिया खेळायला आलेलं भूत बघितलंय का? किंवा minions आणि तात्या विंचू दांडिया खेळताना बघितलंय का? थांबा थांबा सांगते पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही आहे धन्वी. धन्वी आणि तिची मैत्रीण दोघीजणी इथे घरामध्ये कार्ड्स खेळतायत आणि त्यांनी मस्तपैकी असे मोठंच्या मोठं कार्ड्सची लाईन बनवली होती. बघू शकता त्यांचं दोघींचं कार्ड्स खेळणं चालू होतं. आणि हो, संध्याकाळी जेव्हा आम्ही दांडिया खेळायला गेलो होतो तेव्हा ह्या दोघीजणी अशा घाबरून घाबरून दांडिया का बरं खेळताय याचं उत्तर मी आता तुम्हाला देणार आहे. कारण त्याचं उत्तर आहे की इथे आले होते आमच्या दांडियाच्या मंडपामध्ये दोन भूतं, एक म्हणजे तात्या विंचू आणि एक म्हणजे हे सफेद भूत, जे लहान मुलांना घाबरवत होतं. आणि त्यांना दोघींना ह्यांनी एकदा घाबरवलं, त्यामुळे त्या दोघीजणी फार घाबरत होत्या त्याला. तर दांडिया खेळताना तुमच्याकडे असं कधी आले आहेत का भूतं? यानंतर एंट्री झाली होती एका मिनियनची आणि एका तात्या विंचूची. तर मिनियन आणि तात्या विंचू हेही दोघं जण चांगले मुलांना घाबरवत होते. मिनियनसोबत मुलांनी छानशा दांडिया खेळल्या होत्या, पण हे जे सफेद भूत होतं ना, याला लहान लहान मुलं, काही मुलं घाबरत होती आणि काही मुलं त्याला बिनधास्तपणे हँडशेक करत होती. आणि मिनियन आणि तात्या विंचूचे ते फार फार म्हणजे फारच त्यांनी टिंगल टवाळ्या उडवल्या लहान मुलांनी. त्याच्यासोबत दांडिया खेळला आणि त्याच्यासोबत छान मस्ती केली. तर तुमच्या इकडे येतात का असे भूतं, minions आणि तात्या विंचू दांडिया खेळायला? नक्की कमेंट करून सांगा. या सफेद भूत आणि तात्या विंचूमुळे खूप सारे लहान मुलं खेळूच देत नव्हती त्या दिवशी दांडिया, त्यांच्या आईलाही आणि स्वतःही खेळत नव्हती. आणि मिनियनसोबत तर मात्र सगळेजण मस्तपैकी दांडिया खेळायला तयार होते. बघू शकता तुम्ही मुलं किती एन्जॉय करताय ह्या मिनियन्ससोबत. आणि हा इथं छानसं चालू होतं, ओम भगभुगे भगनी भागोदरी ओम भट स्वाहा, माझा आत्मा तुझ्यात तुझा आत्मा बाहेर, असं मस्त तिथं म्युझिक लावलं होतं आणि सगळे मुलं त्याच्यासोबत खेळत होती आणि डान्सही करत होती. तात्या विंचू खूप आवडला होता ह्या मुलांना. यांना माहीत नाही आहे ह्या जनरेशनला की आपल्या लहानपणी आपण ह्या तात्या विंचू डॉलला किती घाबरायचो ते. असो, त्यांच्या जनरेशनच्या वेळेला त्यांना हे काही माहीत नाही आहे. आणि हे असे येडेचाळे करणारे तात्या विंचू आला तर नक्कीच ते काही घाबरणार नाही त्याला. आपल्या वेळेचा जो तात्या विंचूचा थरार होता तो काही ह्या तात्या विंचूला येणार नाही. असो, अशाच एका मिनी व्लॉगमध्ये तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.